हॅलो स्टुडंट्स, मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये Easy English Grammar for eight nine ten. येणाऱ्या बोर्डच्या एक्झाममध्ये आपण पाहत आहोत क्वेश्चन बँकमधील वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न, ज्यामध्ये लँग्वेज स्टडीवरील प्रश्न आपण पाहिलेले आहेत. त्याचबरोबर आपण टेक्स्च्युअल पॅसेजवरील प्रश्न आणि त्यावरचा व्हिडिओ मी तुम्हाला पाठवलेला आहे, तुम्ही तो पाहिलेला आहे. आणि अतिशय महत्त्वाचा असा हा आता पोएट्री सेक्शन पहा स्टुडंट्स. पोएट्री सेक्शनला आपल्याला दहा मार्क्स असतात. क्वेश्चन थ्री एमध्ये पाच पाच मार्काचे दोन बीट हे आपल्याला पोयम्सवर येत असतात, म्हणजे एकूण दहा गुण असणारा हा अतिशय महत्त्वाचा बीट, याचे दहापैकी दहा मार्क्स आपण कसे मिळवायचे याच्या भन्नाट आयडिया आणि ट्रिक्स मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. मग तो विद्यार्थी साधारण असो का टॉपरचा असो, प्रत्येकाला वाटत असतं की मला पैकीच्या पैकीच मार्क्स पडले पाहिजेत, तर त्याच ट्रिक्स मी सर्वच विद्यार्थ्यांसाठी देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर तुम्हाला यामध्ये क्वेश्चन बँकमधून प्रश्न येत असतात हे तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे हे सर्व प्रश्न तुम्ही तुमच्या सर्वांसाठी अतिशय मोस्ट मोठी मोस्ट इम्पॉर्टंट असणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा प्रत्येक प्रश्न आणि त्याचं उत्तर तुम्हाला येतं का हे तुम्ही जरूर जरूर अभ्यासा. हे सर्व बिट्स कसे सोडवायचे तेही आपण पाहूया. चला तर जास्त वेळ न घालवता आपण सुरुवात करूया पोएट्री सेक्शनला. बघा स्टुडंट्स, याच्यामध्ये पहिलं जे बीट असतं ते पहा, या पद्धतीनं तुम्हाला पोयम दिलेली असते. जसे की तुम्हाला इथे पोयम दिलेली आहे, इथे तुम्हाला पोयमच्या सुरुवातीला पहा अशा पद्धतीनं टायटल दिलेलं असतं, अ टीनेजर्स प्रेयर. डार्क अक्षरामध्ये हे टायटल असतं, तेव्हा जे साधारण विद्यार्थी आहेत त्यांनासुद्धा पटकन समजेल की हे टायटल आहे. त्याच्यानंतर या पोयम्सच्या शेवटी पहा तुम्हाला अशा पद्धतीनं एका बाजूला किंवा ह्या पोयमच्या खालीसुद्धा सगळ्यात शेवटची लाईन जी असते ती असणार आहे, ती तुमच्या कवीचं नाव असणार आहे, पोएटचं नेम असतं. सो स्टुडंट्स, तुम्हाला इथेच दोन मार्क मिळणार आहेत. पहा ट्रिक लक्षात घ्या, जे विद्यार्थी खूप साधारण आहेत त्यांना कदाचित अजून हेही माहीत नसेल की आपल्याला इथे वन मार्क मिळतो, तो कशा पद्धतीनं मिळतो ते बघा. आपल्याला हे जेव्हा हे दोन्हीही लागणार आहेत ते आपल्याला ॲप्रिसिएशनमध्ये लागणार आहे, तिथे आपल्याला याच्यासाठी वन मार्क आहे. सो आपण बिफोर that बघूया की दुसऱ्या प्रकारचा जो क्वेश्चन असतो जो की असतो की read the extract and do the activities. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे तर अशा प्रकारची एक पोयम दिलेली असते आणि त्यावर तुम्हाला क्वेश्चन दिलेले असतात पाच मार्कांचे, दोन दोन एक.
या पद्धतीने प्रश्न असतात. म्हणजे पहिला दोन मार्क्सचा, दुसरा दोन मार्क्सचा आणि तिसरा एक मार्कांचा, किंवा कधीकधी ही मार्किंग स्कीम एक दोन दोन अशी सुद्धा येत असते. परंतु दोन्ही काय एकूण तर पाच मार्काचे प्रश्न असतात. दोन दोन एक असो किंवा एक दोन दोन असे तीन प्रश्न असो, टोटल तीन प्रश्न एका बीटमध्ये विचारलेले असतात. तर आता ह्या एक्स्ट्रॅक्टमध्ये ही पोयम समोर असते, ती वाचायची असते आणि त्यावरील प्रश्नांची उत्तरं लिहायची असतात. आता ह्या लिहित असताना कोणत्या गोष्टी आपण करायला पाहिजेत आणि कोणत्या नाही हे सुद्धा मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर ह्या सर्व गोष्टी नीट लक्षात घ्यायच्या आहेत. पहा स्टुडंट्स, इथे पहिला बीट विचारलेला आहे कंप्लीट the web. दोन मार्कांसाठी हे बीट विचारलेलं आहे. पहा, त्यासाठीच मी आन्सर तुम्हाला इथे लिहून दिलेला आहे. प्रश्न आहे the poet prays to for. Praise म्हणजेच क कवी जो आहे तो प्रार्थना करतो आहे. तो कोणत्या कोणत्या प्रार्थना करतो त्या आपल्याला इथे लिहायच्या आहेत. सो पहा, एक महत्त्वाची गोष्ट इथे लक्षात घ्यायची आहे. बरेचसे विद्यार्थी काय करतात, पोयम वाचतात, पोयममधल्या लाईन्स ज्या आहेत त्या ॲज it is lines उत्तर म्हणून लिहितात. तर पहा स्टुडंट्स, असं अजिबात करू नका. सेम लाईन्स तुम्ही लिहायच्या नसतात. सो त्यासाठी तुम्हाला वाक्याची रचना तुमच्या शब्दात करून तुम्हाला उत्तरं लिहिणं अपेक्षित असतं. सेम लाईन्स कुणासाठी अभिप्रेत आहेत, तर जे विद्यार्थी अगदी पासिंग लेवलचे आहेत, ज्यांना की अगदीच दहा वीस तीस असे मार्क्स पडतील, अशा विद्यार्थ्यांनी जर पोयम्समधले लाईन्स जशाला तशा उत्तर म्हणून लिहिल्या तर त्यांना हाफ मार्क हे दिले जातात. म्हणजे इथे दोन मार्क आहेत. तुम्ही जर कवितेच्या ओळीच लिहिल्या सेम तर तुम्हाला इथे दोनपैकी एक मार्क दिला जातो. सो स्टुडंट्स, आपल्याला हाफ हाफ मार्क घ्यायचे नाहीत, आपल्याला आउट ऑफकडे जायचं आहे. त्यामुळे ट्राय करा की तुमची जी लाईन आहे, जसं इथं पहा, आता पहिली लाईन आहे ती मला आन्सर म्हणून लिहायची आहे. पहा, please open up my eyes dear Lord. So dear Lord म्हणजे इथे गॉडला म्हटलेलं आहे. तर लाईन अशी आहे की ओपन अप माय आईज. आता हेच पहा, मी उत्तरात कशा पद्धतीनं लाईन लिहिलेली आहे. बघा, इथं अर्धवाक्य दिलेलं आहे, the poet prays to God to open up his eyes. Me, माय असे माझ्याबद्दल येणारे जे शब्द असतात कवितेत ते आपल्याला जो कोणी बोलणारी व्यक्ती आहे त्याच्यानुसार बदलावे लागतात. आता इथे कवी आहे त्यामुळे आपण बदल केला आहे. पहा, God to open up his eyes, my eyes नाही, मायचा बदल केला आहे his eyes. आता मी याच्यात ॲडिशनल दुसरे शब्द घातले, टू सी गुड थिंग्स, म्हणजे यावरून हे समजतं की मी याचं एक सेंटेन्स मनाने तयार केलेलं आहे. सो अशा पद्धतीनं इथल्या लाईन्सची मदत घेऊ शकता, परंतु हे वाक्य तुम्हाला तुमच्या मनाने डेव्हलप करायचं आहे. जशास तसं वाक्य लिहिलं तर it credit goes to half mark, त्याला अर्धेच मार्क पडतात. सो लक्षात ठेवा की पूर्ण वाक्य तुमच्या मनाने लिहायची असतात. ओके स्टुडंट, सो अशा काही महत्त्वाच्या सूचना तुम्हाला लक्षात घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यानंतर स्टुडंट्स नेक्स्ट बीट पाहूया, जे की ए टू बीट आहे. आता या बीटमध्ये कशा पद्धतीनं प्रश्नांची उत्तरं आपल्याला लिहायची आहेत. सी क्वेश्चन आहे कंप्लीट the given lines. पहा, खूप सोपं बीट आहे हे. हेल्प मी शब्द शोधायचे आहेत पॅस आपल्या कवितेमध्ये आणि त्याच्या पुढची लाईन आपल्याला शोधून लिहायची आहे. सो it's very simple, दोन मार्क आहेत. खूप वेगवेगळ्या प्रकारचे बीट्स येतात आणि क्वेश्चन बँकमध्ये हेच दाखवलेलं आहे की खूप वेगवेगळ्या पद्धतीचे बीट्ससुद्धा ह्याच्यात दाखवलेत. हे जर सर्व तुम्ही सोडवले तर इझी येणारा भाग तर खूपच सोपा असतो आणि तो इझी असल्यामुळे तुम्हाला खूप सहज सोडवता येतो. आणि स्टुडंट्स लक्षात घ्या, बोर्डचा पेपर हा खूप सोपा असतो. So don't worry about it. फक्त तुम्ही व्यवस्थित लिहा, सुटसुटीत सुवाच्य अक्षरामध्ये खाडाखोड न करता लिहा आणि try to make simple and short sentences, म्हणजे तुमच्या ग्रॅमॅटिकल मिस्टेक्स होत नाही. सो बघा, नेक्स्ट सेंटेन्स दिलेला आहे, रायमिंग वर्ड्स आहेत. सो कवितेमधले रायमिंग वर्ड्स आता तुम्हाला सहजच जमत असतील. सो कोणत्याही दोन रायमिंग पेअर्स लिहायचे आहेत, पेअर्स म्हणजे जोड्या. आता बघा, नेक्स्ट बीट असतं यामध्ये क्वेश्चन बी बीट दिलेला आहे, ॲप्रिसिएशन ऑफ the poem. आता याच पोयमवर जर ॲप्रिसिएशन विचारलं एक्झाममध्ये तर पहा अशा पद्धतीनं असेल. आता मी इथे चौकट वगैरे केलेली नाही, परंतु या उत्तराला चौकट करून लिहा. हे तुम्हाला पाच बीट दिलेले असतात परीक्षेमध्ये. या पाच प्रश्नांची उत्तरं कशी लिहायची त्याची ट्रिक मी तुम्हाला इथे सांगणारच आहे. तर पहा, टायटल दिलेलं आहे poet, figure of speech, rhyming scheme आणि सेंट्रल आयडिया. टायटल आणि पोएट याला हाफ हाफ मार्क असतो. फिगर ऑफ स्पीचला वन मार्क, रायमिंग स्कीमला वन मार्क असतो आणि सेंट्रल आयडियाला टू मार्क्स असतात. अशा पद्धतीनं हा टोटल क्वेश्चन फाईव्ह मार्क्सचा असतो. आता पहा स्टुडंट्स, हे तर अगदी सोपं आहे आणि तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, तरी एकदा पुन्हा सांगते. जर समजा टायटल लिहायचं असेल तर तुम्ही दोन पद्धतीनं लिहू शकता. जे विद्यार्थी खूप साधारण आहेत त्यांनी जस्ट सिम्पल नुसतं टायटल जशाल तसं लिहून टाका, ओके. पण जे टॉपचे चांगले विद्यार्थी आहेत, ज्यांना एकही मिस्टेक नको आहे आणि त्यांनी डोळे झाकून पाचच दिले पाहिजेत असं वाटतं, त्यांनी हे सेंटेन्स फुल सेंटेन्स लिहायचं आहे. The title of the poem is आणि नंतर लिहा title a teenager's prayer. Okay. पण जे खूप सर्वसाधारण विद्यार्थी आहेत त्यांना वाक्यरचना वगैरे जमत नाही, त्यांनी सिम्पल टायटल लिहिलं तरी पण it's okay.
त्यानंतर पोएटचं नाव लिहायचं आहे. मी दाखवलं आत्ताच पोयमचं नाव कुठे असतं. पोएटचं पोयमचं सुरुवातीला असतं, पोएटचं शेवटी असतं. तर हे the poet is असं फुल सेंटेन्स लिहा किंवा जस्ट सिम्पली जेमोस असं लिहिलं तरी चालेल. त्यानंतर figure of speech. Figure of speech साधारणतः ज्यांना लक्षात नाही राहत आहेत किंवा ते समजत नाही आहेत तर त्यांनी तुम्ही हे फिगर ऑफ स्पीच जे आहे ते पाठच करा. ओके स्टुडंट्स, पाठच करा. सो तुम्हाला पोयमसुद्धा फार काही नाहीत, तुम्हाला एक पाच सहा ठिकाणीच तुम्हाला ही फिगर ऑफ स्पीच जे आहेत आणि राईम स्कीम ह्या दोन्ही गोष्टी तुम्हाला पाठ कराव्या लागतील. आणि एक तुम्हाला इथे मी ट्रिक देऊ इच्छिते की जर तुम्हाला फिगर ऑफ स्पीच कोणतेच नाही आठवले तर दोन नावं तुम्ही पाठ करून ठेवा, जी की एक तुम्ही ट्रिक म्हणू शकता किंवा एक हवेतली गोळी समजू शकता की ठीक आहे, लागली तर लागली, हुकली तर काही हरकत नाही. सो अशा पद्धतीनं दोन नावं इथं पाठ करून ठेवा, फिगर ऑफ स्पीच, रिपिटेशन आणि अलिट्रेशन. बहुतेक सर्व पोयम्समध्ये रिपिटेशन आणि अलिट्रेशन हे फिगर ऑफ स्पीच आहेतच. ओके, सो कुठे नाहीत हा भाग वेगळा, आहेत तशाही पोयम, परंतु जे कच्चे विद्यार्थी आहेत त्यांना आठवत नाही ऐन वेळेस, तर ह्या दोन पोयम त्यांचे नावं स्पेलिंगसहित पाठ करून ठेवा, रिपिटेशन आणि अलिट्रेशन. हे जर कोणतेच पाठ केलेले आठवले नाहीत तर धडकपणे रिपिटेशन आणि अलिट्रेशन लिहून टाका. ओके, सो स्टुडंट्स, तुम्ही म्हणाल मग हेच दोन लिहिले तर चालतात का, हे पाठच नको का करायचे? तर नाही, असं नाही करायचं आहे. मी तुम्हाला ती ट्रिक अतिशय साधारण, अतिशय मीडियम विद्यार्थ्यांसाठी सांगितली, तर तुम्हाला हे पाठ करणं अत्यंत आवश्यक आहे. तुम्हाला जर समजत असेल तर तुम्ही समजून घेऊन लिहू शकता. त्यानंतर राईम स्कीम. राईम स्कीमसुद्धा पहा, तुम्हाला आपल्या ज्या पोयम आहेत त्यापैकी दोन पोयममध्ये तर फ्री वर्सच आहे, तिथे पाठ करायची गरज नाही. जिथे आहेत तिथे मात्र तुम्हाला पाठ करावं लागेल, किंवा तुम्हाला जर रायमिंग वर्ड्सवरून काढता येत असेल राईम स्कीम तर पाठ करायची पण गरज नाही. सो राईम स्कीम आहे याची ए बी सी बी. त्यानंतर सेंट्रल आयडिया. मी तुम्हाला सांगितलं होतं की सेंट्रल आयडियावरची अतिशय महत्त्वाची अशी मी तुम्हाला इथे ट्रिक सांगेल. सो स्टुडंट्स लक्षात घ्या, आता ह्याच्यामध्ये काय लिहावं हाच मोठा प्रश्न पडतो, कारण भरपूर विद्यार्थ्यांना नेमकं पोयममध्ये काय सांगितलेलं आहे आणि काय लिहावं हे समजत नाही. तर स्टुडंट्स एक ट्रिक इथे तुम्ही वापरा. पोयममधल्या ज्या दोन तीन लाईन्स आहेत ज्या तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटतात त्या लाईन्सला तुम्ही अंडरलाईन करून घ्या आणि त्या लाईन्सचे वाक्य बनवून लिहा. ओके, ट्रिक पुन्हा एकदा सांगते. कवितेमधल्या काही ठराविक लाईन्स कोणत्याही तुम्हाला वाटतील त्या दोन तीन लाईन्स तुम्ही अंडरलाईन करा आणि त्या लाईन्सचे वाक्य तुमच्या शब्दामध्ये बनवून तुम्ही ते इथे लिहा. म्हणजे तुमच्या सेंट्रल आयडिया नक्कीच त्याला मार्क मिळतील. सो ही एक छान ट्रिक आहे, ती लक्षात ठेवायची आहे. परंतु ज्यांना आउट ऑफ म्हणजे आउट ऑफच पाहिजे आहे त्या विद्यार्थ्यांनी मात्र सेंट्रल आयडिया, कवितेत नेमकं काय सांगितलेलं आहे म्हणजेच त्याची थीम काय आहे ती योग्य शब्दात लिहिणं अपेक्षित असतं. बघा मी इथं लिहिलेली आहे the poet wants to take decision. Simple sentences केलेले आहेत पहा. अशाच पद्धतीनं वाक्य बनवा म्हणजे आउट ऑफ मार्क्स डेफिनेट ब पडत असतात. He can't choose it. Decision कोणता घ्यायचा हे त्याला समजत नाही. The poet prays God to help him to choose right one. म्हणजे गॉडला तो हेल्प गॉडला तो सांगतो की मला हेल्प कर की कुठला राईट डिसिजन आहे तो चूज करायला मला हेल्प कर. Because the decision might wrong. कारण जर देवा तू मला मदत नाही केली तर माझा डिसिजन रॉंग होईल. सो अशा पद्धतीचे छोटे छोटे वाक्य मी लिहिलेले आहेत. यापेक्षा मोठं सेंट्रल थीम लिहिणं आवश्यक आहे. तुम्हाला सहा सात लाईन्समध्ये सेंट्रल थीम लिहिणं अभिप्रेत असतं. सो इथे जागा नाही म्हणून मी छोटीशीच लिहिलेली आहे. सो तुम्ही मात्र ती अजून मोठी लिहिणं आवश्यक आहे. ओके स्टुडंट्स, नेक्स्ट पोयम बघा. पुढच्या पोयममध्ये बघूया आणि अजून या ट्रिक आणि वेगळ्या प्रकारचे प्रश्न अभ्यासूया. कवितेचं नाव आहे बघा basket full of moonlight. Dark अक्षरात हे जे अक्ष दिलेलं असतं ते असतं तुमचं पोयमचं टायटल. त्यानंतर टेक स्क्रीनशॉट. ओके, स्क्रीनशॉट घेऊ शकता. ओके, पूर्ण दिसते आता. Take screenshot. आता पहा, ही पोयम पाहिल्याच्या नंतर तुमच्या असं लक्षात येईल स्टुडंट्स की तुम्हाला आता याच्यावरनं बाकीच्या प्रश्नांची उत्तरं ही सहजगत्या सोडवता येतील. सी नाव इथे पण तुम्हाला राहिलेला स्टांझा दिसेल. So you can take screenshot or तुमच्या पोयम पुस्तकामध्ये सुद्धा ही पोयम समोर ठेवून तुम्ही उत्तरं सोडवू शकता. The question is now complete the web. पुन्हा एक वेब दिलेली आहे पहा. इथे सुद्धा मी चौकटीमध्ये तुम्हाला दाखवलेले आहेत क्वेश्चनचे आन्सर लिहून. The poet wishes to solve the problems of villagers. कोणते कोणते प्रॉब्लेम्स होते ते इथं दिलेले विचारलेले आहेत, त्याची उत्तरं पहा मी या पद्धतीनं लिहिलेली आहेत. पुन्हा लक्षात येईल तुमच्या की सेंटेन्सेस मी स्वतःच्या मनानं लिहिलेले आहेत. कवितेतल्या ओळी लिहू नका, नाहीतर दोनपैकी एकच मार्क पडेल. सो लक्षात ठेवा, दोन मार्क आहे, दोनपैकी एक नाही घ्यायचा आहे. त्यानंतर नेक्स्ट बीट आहे state whether the following statements are true or false. So true or false वाक्य दिलेले आहेत.
तुम्हाला इथे ट्रू किंवा फाल्स सेंटेन्सेस आहेत. पोयम रीड केलं की सहज सोडवता येईल. दोन मार्कासाठी बीट आहे हे. त्यानंतर थर्ड बीट आहे name the figure of speech. पहा, पण मी तुम्हाला इथे सांगू इच्छिते स्टुडंट्स की आजपर्यंत एकदाही एकदाही फिगर ऑफ स्पीचचं नाव लिहा, त्यांनी लाईन दिली म्हणजे या टाईपचा सेम प्रश्न आजपर्यंत एकदाही परीक्षेला आलेला नाही. सो तुम्ही कदाचित कदाचित असा प्रश्न परीक्षेला येणारही नाही स्टुडंट्स, परंतु तरीही आलाच तर आपल्याला उत्तर लिहिता आलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला या टाईपचा प्रश्नसुद्धा माहिती असणं गरजेचं आहे. सो बघा, प्रश्न दिलेला आहे, एखादी कवितेतली ओळ आहे आणि त्याचं आपल्याला फिगर ऑफ स्पीचचं नाव लिहायचं आहे. ओके, now the next, याच कवितेचं आपल्याला ॲप्रिसिएशन जर विचारलेलं असेल तर पहा, या पोयमचं ॲप्रिसिएशन विचारलेलं आहे आणि पहा मी ॲप्रिसिएशन आता इथे मी तुम्हाला पूर्ण वाक्यांमध्ये हे लिहून दाखवलेलं आहे. पहा, फक्त इथे मी चौकट केलेली नाही जागेअभावी, तर तुम्ही चौकट करून आन्सर जरूर लिहा. ही एक महत्त्वाची ट्रिक आहे की चौकट करून आन्सर लिहायचं आहे. म्हणजे पहा, या पद्धतीनं तुम्हाला चौकट अशी करायची आहे. ठीक आहे, अशी चौकट तुम्हाला करून लिहायची आहे. इकडे तुम्हाला सुरुवातीला टायटल आणि मग नंतर इथे तुम्ही टायटल लिहिणार आहात. त्यानंतर सेकंड बीटमध्ये तुम्ही इथं खाली लिहिणार पोएट आणि मग इकडे तुम्ही पोएटचं नाव लिहिणार आहात. अशाच पद्धतीनं तुम्हाला पूर्ण हे आन्सर लिहायचं आहे अशी चौकट करून. ओके, सो अशा पद्धतीनं चौकटीत आन्सर जरूर लिहा, म्हणजे इम्प्रेशन राहतं, ज्याला आपण म्हणतो की प्रेझेंटेशन. पहा स्टुडंट्स, प्रेझेंटेशन खूप महत्त्वाचं असतं आणि प्रेझेंटेशनचा माझा जो व्हिडिओ आहे तर तो सर्वांना खूप खूप आवडतो, कारण त्याच्यामध्ये खूप सुंदर प्रेझेंटेशन मी सांगितलेलं आहे. एवढंच नाही तर बोर्डमध्ये प्रश्न कशा पद्धतीनं चेक केले जातात, संपूर्ण प्रश्नपत्रिका कशी चेक होते याचाही व्हिडिओ आपला आहे. तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकेल, तो जरूर पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला समजेल की आपण कसं लिहिलं तर बोर्ड आपल्याला कसे मार्क देतो. ओके, सो स्टुडंट्स, हे आहे सगळं तुमचं ॲप्रिसिएशन ऑफ the poem. त्यानंतर आपण नेक्स्ट बीट बघूया. नेक्स्ट पोयम आहे आपली you start dying slowly. आता you start dying slowly poem आहे. या पोयमचा अगोदर सुरुवातीला तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. ओके स्टुडंट्स, राईट. त्याच्यानंतर नेक्स्ट बीट राहिलेली पोयम बघा, इथे शेवटी तुम्हाला हे पोएटचं नाव दिसेल.
त्यानंतर आता बघूया यावरचे क्वेश्चन कसे आलेले आहेत. सी, आता तुम्हाला सांगितलेलं आहे we don't travel, sorry question पाहूया. You start dying slowly if. पहा, टायटलच दिलेला आहे आणि प्रश्न विचारलेला आहे you start dying slowly if. तर त्याचं उत्तर पहा मी अशा पद्धतीनं लिहिलेलं आहे. इथे त्यांनी चौकट दिलेली नाही, त्यामुळे मी पण चौकट केलेली नाही. सो त्यांनी जशा पद्धतीचं आन्सर दिलेलं असतं सेम त्याच पद्धतीचं आन्सर लिहिणं अभिप्रेत असतं. त्यानंतर म्हणून इथे त्यांनी चौकट नाही केली तर आपणही करायची नाही. सो या सर्व सूचना आणि ट्रिक्स ज्या मी देते आहे त्या तुम्ही सर्वांनी फॉलो करणं खूप गरजेचं आहे स्टुडंट्स. त्यासाठी बारकाईनं व्हिडिओ पहा, सर्व बिट्स तुम्हाला येतात का हेही जरूर पहा, कारण आपण हे सर्व क्वेश्चन बँकमधून घेत आहोत. मी तुम्हाला दहापैकी दहा मार्क्स कसे मिळतील याच्या ट्रिक्स पण इथे सांगत आहे. हा व्हिडिओ जरूर शेअर करा तुमच्या फ्रेंड्सला पण, जेणेकरून त्यांनाही आउट ऑफ मार्क्स पडतील. आणि बहुधा सर्वांकडे क्वेश्चन बँक जरी कदाचित क्वेश्चन बँक असेल तरी त्याचे आन्सर नाहीत, त्यामुळे क्वेश्चन बँकचे टोटल आन्सर स्टुडंट्स यूट्यूबवर हा फर्स्ट टाईम व्हिडिओ असणार आहे की ज्यामध्ये क्वेश्चन बँकमधले सर्व आन्सर दिले जात आहेत. सो हा व्हिडिओ जरूर शेअर करा, कारण असे क्वेश्चन बँकचे आन्सर तुम्हाला कुठेच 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 मिळणार नाहीत. यूट्यूबवर नाहीत, गुगलवर नाहीत, कुठेही सर्च करा, क्वेश्चन बँक पी डी एफमध्ये आहेत परंतु त्याचे आन्सर नाहीत. सो स्टुडंट्स व्हिडिओ जरूर शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण यानंतर क्वेश्चन बँकमधले जे इतर क्वेश्चन्स आहेत तेही मी लागोपाठ तुम्हाला पाठवणार आहे, तुमच्या परीक्षेच्या पूर्वी तुम्हाला वाचता यावेत या पद्धतीनं. Okay, so students next bit आहे आपलं यामधलाच राहिलेला प्रश्न. ओके, क्वेश्चन इथे सांगते मी तुम्हाला, हा राहिलेला पहा, हा क्वेश्चन आहे fill in the describing words in the space given. तुम्हाला डिस्क्रायबिंग वर्ड्स विचारलेले आहेत स्टुडंट्स. बघा, डिस्क्रायबिंग वर्ड्स, डिस्क्रायबिंग वर्ड्स म्हणजे ॲडजेक्टिव्ह. यापूर्वी पण मी तुम्हाला पॅसेजच्या जो आपण व्हिडिओ पाहिला केला त्यामध्ये पण मी तुम्हाला सांगितलं होतं की डिस्क्रिप्शन सॉरी डिस्क्रायबिंग वर्ड्स आपण कशा पद्धतीनं शोधायचे. बघा इथे हा शब्द दिलेला आहे आपल्याला ॲडव्हाइस, म्हणजेच हे नाऊन आहेत. हे नाऊन आपल्याला पोयममध्ये शोधायचे असतात. या नाऊन्सच्या अगोदर येणारा जो शब्द असेल स्टुडंट तो तुमचं डिस्क्रायबिंग वर्ड असणार आहे, म्हणजेच तुमचा तो ॲडजेक्टिव्ह असेल. म्हणून कवितेमध्ये ॲडवाईस शब्द शोधायचा, त्याच्या अगोदर जो शब्द आहे ते तुमचं उत्तर असणार आहे. इमोशन्स, इमोशन्सच्या आधी असणारा शब्द जो असेल पोयममध्ये आलेला ते तुमचं उत्तर असेल. बघा डिस्क्रायबिंग वर्ड शोधणं खूप सोपं असतं, ट्रिक लक्षात घ्या स्टुडंट्स, फक्त हा शब्द शोधायचा आहे. डिस्क्रायबिंग वर्ड आपण शोधतोय हे लक्षात घ्या. मात्र कसं शोधायचं बघा मी तुम्हाला इथे सांगते. जसं पहिला जो शब्द होता आपला तो असणार आहे ॲडवाईस. तर पहा मी इथे दाखवते तुम्हाला, ॲडव्हाइस बघा, ॲडव्हाइस शब्द आहे इथं, ॲडव्हाइसच्या अगोदर सेन्सिबल शब्द आहे. ओके, म्हणून आपण ॲडव्हाइसच्या अगोदर सेन्सिबल लिहिले. सो ॲडव्हाइस शोधलं की त्याच्या आधीचा शब्द आपल्याला सापडतो, फक्त आपल्याला हे माहिती हवं. जसं इथं पहा इमोशन्स शब्द आहे, सो इमोशन्सच्या अगोदर टर्ब्युलंट, सो आपल्याला डिस्क्रायबिंग वर्ड लिहायचा आहे टर्ब्युलंट, त्यांनी दिलेला आहे इमोशन्स. ओके स्टुडंट्स, सो या पद्धतीनं तुम्हाला हे आन्सर जे आहे ते शोधायचं असतं. नाव the next bit, आता पुन्हा विचारलेलं आहे ॲप्रिसिएशन. सी ॲप्रिसिएशन लिहित असताना पहा पुन्हा एकदा मी तुम्हाला थोडं शॉर्टमध्ये इथे लिहून दाखवले, पूर्ण वाक्य केलेले नाहीत, परंतु मी पुन्हा एकदा आठवण करून देण्यासाठी हे लिहिले, कारण जे मीडियम विद्यार्थी आहेत कदाचित त्यांना पूर्ण वाक्य येणार नाहीत. सो त्यांनी अशा पद्धतीनं जरी पोयमचं नाव आणि पोएटचं नाव लिहिलं तर तुम्हाला नक्कीच मार्क पडतील. फिगर ऑफ स्पीच आहे, रायमिंग स्कीम, पहा इथे रायमिंग स्कीम नाहीच आहे, त्यामुळे लिहिले मी there is no rhyme scheme, म्हणजेच it is free verse किंवा it is in free verse किंवा this poem is in free verse. त्यानंतर पहा इथे मी सेंट्रल आयडिया लिहिलेली आहे, you start dying slowly. शॉर्टमध्ये दोन तीनच वाक्य लिहिलेत, परंतु you have to write more three four sentences. We must enjoy everything, travelling, reading etcetera. We should not become slave of habits. अशी मी दोन तीन वाक्य लिहिलेले आहेत की ह्या गोष्टी आपण नाही केल्या तर you will start dying slowly. तर त्यासाठी आपल्याला we should enjoy each and everything हीच आपल्याला गोष्ट यातनं सांगितलेली आहे, ती आपण इथे लिहायची आहे, परंतु लिहा सहा ते सात वाक्यांमध्ये. त्यानंतर the next poem is the twins. Okay, so this is your poem, very easy and funny poem, अगदी सहज, सोपी आणि खूप सुंदर अशा प्रकारची ही पोयम. आणि मोस्ट इम्पॉर्टंट थिंग, ही पोयम खूप वेळेस परीक्षेला आलेली आहे. So that you have to read it, you have to solve it. तुम्हाला ती सॉल्व करणं गरजेचं आहे. बघा अशा पद्धतीनं मी इथे बाकीच्या प्रश्नांची उत्तरं लिहिलेली आहेत. कंप्लीट the वेबमध्ये वेगळा क्वेश्चन आहे. त्यानंतर पहा identify the figure of speech. पुन्हा एकदा अशाच टाईपचा क्वेश्चन दिला आहे, मी सांगितलं, परंतु असा प्रश्न परीक्षेत कधीच आलेला नाही. त्यानंतर ॲप्रिसिएशन आहे ट्विन्स पोयमचं. ओके, परीक्षेला जात असताना तुम्ही जस्ट हा व्हिडिओ पाहिलात तरीसुद्धा तुमचं पोयमचं पूर्ण रिव्हिजन होणार आहे स्टुडंट्स. कुठल्याही प्रकारचं दुसरं बुक काढायची तुम्हाला गरज पडणार नाही. त्यानंतर आहे poem if, next poem if. आता इथे एक स्लाइट मिस्टेक आहे पहा की इफ पोयममध्ये इथे एक वेगळा स्टांझा दिलेला दिसतो जो की आपल्या बुकमध्ये नाही आहे.
त्यामुळे तुम्हाला परीक्षेमध्ये तो येणारही नाही, पण इथे तो छापलेला आहे, एवढं लक्षात राहू द्या. हा एक नेक्स्ट स्टांझा आहे. इथे चुकून नावही लिहायचं राहिलेलं आहे पोएटचं, परंतु तुम्हाला परीक्षेत पोएटचं नाव पण येतं. त्यानंतर ए वनमध्ये क्वेश्चन दिलेला आहे पहा. आता यातलं पहिलं जे बीट आहे ते या स्टांझावर होतं, जो स्टांझा आपल्याला नाही आहे दिलेला बुकमध्ये आपल्या, कारण ही पोयम खूप मोठी आहे, परंतु हे स्टांझा जे नाही आहेत त्याच्यावरचा हा प्रश्न आहे, त्यामुळे मी तो घेतला नाही. सेकंड बीट पहा दिलेलं आहे, मी लिहिलं आहे आन्सर. त्यानंतर मॅचेस, मॅचेस लिहित असताना पुन्हा एकदा हीच सूचना, ज्यांनी मागचा व्हिडिओ पाहिला असेल त्यांना आता चांगलं माहीत झालं असेल, पण नसेल माहीत तर लक्षात घ्या, ही साईड आपल्याला अजिबात लिहायची नाही आहे, डायरेक्ट उत्तर पुढे लिहायचे. पहा इथं वर्च्यू शब्द लिहिला आहे, याच्यापुढे जे या दोन्हीपैकी उत्तर आहे ते उत्तर आपण इथे लिहिणार आहोत ॲज it is. ए किंवा बी असे बीट नुसते ए बी वन टू असं लिहायचं नाही आहे. Then next bit, pick out a line that indicates personification. Personification indicate करण्यासाठी तुम्हाला म्हणजे पर्सनिफिकेशन कशामध्ये आहे फिगर ऑफ स्पीच, त्याचं एक लाईन तुम्हाला लिहायची आहे. त्यानंतर नेक्स्ट बीट आहे appreciation of the poem if. पहा इथे मी या पद्धतीनं तुम्हाला इन शॉर्ट ॲप्रिसिएशन लिहून दाखवलेलं आहे. If poem quite hard वाटते स्टुडंट्सला, परंतु सेंट्रल आयडिया ज्या आहेत विद्यार्थ्यांनो, मी इथे ज्या त्या लिहून दिलेल्या आहेत त्या तुम्ही ॲज it is जर पाठ जरी केल्या, जे मीडियम विद्यार्थी आहेत त्यांनी ॲज it is पाठ करून जरी गेलात तरी it will very helpful for you. तुमच्यासाठी हे खूपच महत्त्वाचं आणि उपयुक्त ठरणार आहे, कारण मी खूप सिम्पल सेंटेन्सेसमध्ये ते दिलेलं आहे. त्यानंतर स्टुडंट्स, तुमच्यासाठी प्रॅक्टिससाठी मी ही पोयम दिलेली आहे, Stopping by Woods on a Snowy Evening. याचे आन्सर तुम्ही स्वतः सॉल्व करा. Okay, just for practice. Question बँकमध्ये जे बीट्स आलेले आहेत ते सर्वच्या सर्व आपल्याला सोडवायचे आहेत, त्यासाठी प्रॅक्टिससाठी हे क्वेश्चन तुम्हाला दाखवते आहे, म्हणजे हे पण तुम्ही सोडवायचे आहेत. ओके, सो पहा, स्क्रीनशॉट घ्या, म्हणजे तुम्हाला हे बीट्स जे आहेत ते नंतर सोडवता येतील. ॲटलिस्ट तुम्ही हे वाचून जायचे आहेत, म्हणजे तुम्हाला प्रश्न पण समजतील की किती वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. एखादं बीट खूपच वेगळं असेल तर ते तुम्हाला समजून घेता येईल.
म्हणजे परीक्षेमध्ये तुमचा वेळ जाणार नाही आणि तुम्हाला या सर्व प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती तुम्हाला पटकन सोडवता येतील. सो स्टुडंट्स, पुन्हा आहे या पोयमचं ॲप्रिसिएशन. यानंतरचा नेक्स्ट पॉईंट आपण पाहणार आहोत non textual passage. Yes, unseen passage कशा पद्धतीनं सोडवायचा असतो. पहा स्टुडंट्स, ज्यांनी ज्यांनी माझ्या अगोदरचे व्हिडिओज पाहिलेले आहेत त्यांना माहिती आहे की आपण खूप महत्त्वाच्या अशा ट्रिक्स देत असतो आणि ह्या अगदी वर्क करणाऱ्या असतात. उगाचच व्हिडिओ ट्रिक आहे म्हणून सांगणं आणि व्हिडिओत एकही ट्रिक न सांगणं असा प्रकार आपला अजिबात नसतो. सो नॉन टेक्स्च्युअल पॅसेज कसा सोडवावा हे मी तुम्हाला निश्चितच ट्रिक्सच्या सहाय्याने स्पष्टपणे दाखवून देईल की किती सोपी पद्धत असते अनसीन पॅसेजसुद्धा सोडवण्याची. तर ते कशा पद्धतीनं सोडवायचं आहे त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला लवकरच अपलोड करेल. सो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you so much for watching. Thank you.